चांगलं शिकावं, चांगलं वागणूक करावं, हेच मानवाला योग्य आहे.
हं. हं.
ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं ह्या मानवाला योग्य नाही.
हं.
त्यामुळं आम्ही फक्त बसवेश्वरांचंच प्रसारण करत असतो की ज्या जे बसवेश्वरांनी सांगून गेलेले आहेत तोच आम्ही प्रसारण करतो.
हं. हं. हं.
त्यांचं फक्त एवढा दिवस नव्हता.
हं.
आता अलीकडच्या काळात बसवेश्वरांचं ते वचन, पुस्तकं हे ते सगळं बाहेर पडल्यामुळं त्याच्यामुळं माझ्या बघण्यात तर मी आज पंधरा वर्ष झालं हे बसवेश्वर संघटनेचं काम करतो, भरपूर सुधारणा झालेल्या आहे.
हं. हं. हं.
म्हणून मानवता हे एकच शेवट आहे. म्हणून
हं.
इसवी सन अकरामध्ये त्यांनी जे केलेले आहेत तेच रूपांतर इथं झालेलं आहे. त्यावेळेला अनुभव मंडप त्यांनी निर्माण केले, सर्व धर्म समभाव, सर्व समाजांना घेऊन त्यांनी काम केलं. आणि तेच त्या अनुभव मंडपावरूनच त्यावेळेला सत्तर शरणी आणि सातशे शरण, सातशे सत्तर लोकांचं त्यांचं म्हणजे आता कसं मंत्रिमंडळ असतंय तसं त्या प्रकारे त्यांचं हे होतं.
हं.
सगळ्यांना त्यांनी वाटून दिलेले होते, तुम्ही हे करणे, तुम्ही ते करणे म्हणून. त्या पद्धतीनं त्या धर्तीवरच आज जगात सगळीकडं तेच पार्लमेंट चालतं.
सो शतकांच्या पलीकडे डोकावणारे ते.
त्या त्या बसवेश्वरांचे विचार सध्याच्या स्थितीला गरज आहे.
हं.
त्यांचे जर विचार करून जर समाज जर वागला तर एवढं सुधारणा होईल की ते काय मी बोलू शकत नाही, एवढं सुधारणा होईल.
हं, हं, हं. हं. हं, हं.
परंतु ते पाहण्यासच तयार नाहीत ना, बघायला पाहिजे.
हं, बरं. हं.
म्हणजे त्यांचे तत्व काय आहेत, त्यांनी धर्माबद्दल काय केलेत आणि समाजाबद्दल काय काय बोलले, हे सगळं बघायला पाहिजे.
हं. हं. हं.
ते जर बसवेश्वरांचं जर वचन गिचन सगळं त्यांनी पाहिलं तर एवढं सुख समृद्धी माणूस बनतो की ते काय सांग सांगू शकत नाही.
बरोबर.
आरक्षणाच्या बद्दल चाललेलं आहे, परंतु व्यक्तिशः मी तर त्याच्यात इन्व्हॉल्व आहे, कारण का सर्व धर्म समभाव मी मानणारा व्यक्ती आहे.
हं. हं.
मी कुठलाही, मी लिंगायत आहे, परंतु एकच लिंगायत धर्म म्हणून मी जाणारा व्यक्ती नाही, सर्व धर्मांना घेऊन जाणार.
हं. काम कर. Thank you. जर असं
आतापर्यंत धनगर आरक्षण समितीला एस टी आरक्षणासाठी नुसतं आश्वासनं मिळत आली. जर आरक्षण वेळेतच दिलं असतं तर ही वेळ आली नसती उपोषणाची. त्यामुळं धनगर आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात तात्काळ व्हावं ही अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
हं.
आणि माझ्या इतर समाजा बांधवाची सुद्धा इच्छा आहे की धनगरसुद्धा भटक्या जमातीतूनच आहेत. आम्ही बंजारा बांधव भटक्या जमातीचीच आहोत.
हं.
आम्ही बांधव एक दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करणारे आहोत. त्यामुळे लवकरात लवकर धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी राज्य शासनाने करावी ही विनंती करतो मी राज्य शासनाला.
दुसऱ्या बाजूला त्या जर जातींनी ओबीसीमध्ये शिरकाव केला तर कशा पद्धतीने या समाजाचं नुकसान होणार आहे?
त्यामुळे सगळ्या आरक्षणाला डिले होत आहे, ओबीसी आरक्षणाला धक्का लागतो, ह्या हेतूनेच जरा आरक्षणाला डिले होत आहे.
हं.
त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र शासन सध्या एकच पक्षाचे असल्याकारणानं सरकारमध्ये दोन्ही पक्ष जर विचार केला तर तोडगा निघण्यासारखा आहे, पण यांची मनस्थितीच नाही की आरक्षणाचा तोडगा काढून प्रत्येकांना न्याय द्यावा. प्रत्येक जातीस
त्याचा दुष्परिणाम असा झालेला आहे की स्थानिक
दोन हजार जागा रखडलेल्या होत्या, पण सुप्रीम कोर्टाने परत आदेश केला आहे की ओबीसीची जागा ही ओबीसीनीच लढवावी, जिथं जातीचं प्राबल्य जास्त आहे.
हं.
त्यामुळं राजकीय आरक्षण सध्या तूर्त आहे ओबीसीची जागा.
पण गेल्या चार वर्षापासून या निवडणुका झाल्या नाहीत.
ते माझं मला मला असं वाटतं की मोठंही नुकसान आहे, पण राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या मनात आलं तर उद्यासुद्धा निवडणुका होऊ शकतात, पण का डिले होतं हे मला तरी माहीत नाही आता.
हं. सतपूर सरांची
आमच्या शिवसेना पक्षाचे राज्याचे नेते माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री यांच्याबद्दल मला विश्वास आहे की ते चार दिवसात शंभर टक्के ते निर्णय घेतील असं आम्हाला सूर आहे. म्हणून मी मी मला खात्री आहे मला आरक्षण मिळणारच आहे. जर आता कदाचित कुठल्याही नाही कारणानं कोणीतरी खो घातले तर नाही मिळालं तर मी पदाचा त्याग करायला तयार आहे.
तुमची मा हं.
करावे, नवीन काय विषय नाही आहे. फक्त कलेक्टरना आदेश द्यावा तात्काळ आणि एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट धनगर समाजांना द्यावं, एवढीच मागणी आहे.
ठीक.
मला असं वाटतं की आम्हाला विरोध करायचं त्यांचं काही कारण नाही आहे. त्यांचा काय हक्क आम्ही हिसकावून घेणार नाही आहे.
हं.
आम्ही त्यांनी ज्या ठिकाणी आहे तिथं आमचं धनगर समाज बांधव नाही आहे. आमचं धनगर समाज बांधव दुसरीकडे आहे. आमच्या आम्हाला हक्क आम्हाला मिळणार, त्यांचे त्यांना मिळणार. आता चार पाच भाऊ असल्यावर म्हणजे काय एक दुसरा भाऊ जन्मू नाही का? ते सगळं वाटणी तेही आमचे बंधूच आहेत, त्यांना त्यांचे त्यांना हक्क घेऊ द्या, आमच्या आम्हाला मिळू द्या. आमचं तर काय संबंध येत नाही. आमचं आम्हाला आरक्षणाचे हक्क दिलं तरी काय प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी मागील घटनेमध्येच तरतूद करून गेले आहेत. म्हणजे आम्ही भटक्या जमाती असल्यामुळे आपण मिळावं अशी मला इच्छा आहे.
नाही, पण त्यांचं
आता दुसरे
ज्यांना कोणाला जेवण करायचं असेल त्यांनी जेवण करून घ्यायचं आहे.
आता दुसऱ्यांनी जेवण करू नये, त्यांच्या ताटामध्ये चपाती पीठ वाढू नये,
या उपोषणासाठी
हं.
ही मत ही गोष्ट बरोबर नाही आहे.
हं.
कारण सगळ्यांनी जेवावं, सगळ्यांनी समाधानात जेवलं तर समाधान मानून घ्यावं त्यांनी.
ज्यांना कोणाला आर्थिक मदत, आर्थिक स्वरूपामध्ये मदत करायची असेल त्यांनी.
हं. ठीक आहे.
आदिवासी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांनी विरोध करण्याचं काही कारण नाही आहे. कारण एस टीचं आरक्षण हे धनगर समाजाला लागू झाल्यानंतर ते लोकसंख्येच्या प्रमाणात लागू होणार, त्याच्यामुळं त्यांचं काहीही नुकसान होणार नाही. आणि ते पण आदिवासी हे आमचे भाऊच आहेत. आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना किंवा मंत्र्यांना जे आता विरोध करतायत ते अजित पवारांच्या गटातले बऱ्यापैकी आमदार आहेत. तर माझं या आपल्या मीडियाच्या माध्यमातून अजित पवारांना सांगायचं आहे की आपण आपले जे आमदार आहेत, जसं आदिवासीचं तुम्हाला मतं चालतात त्याच दृष्टिकोनातून महाराष्ट्रातला धनगर समाज हे दोन नंबरच्या लोकसंख्येनं आहे आणि आपण पण बारामतीमध्ये धनगर समाजाच्या जीवावर निवडून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, विदर्भात असेल, खानदेशमध्ये असेल, कोकणामध्ये असतील, या ठिकाणी सुद्धा आपल्याला धनगर समाजाची मतं लागणार आहेत. त्यामुळं अजितदादांनी जे त्यांच्या पक्षाचे आमदार विरोध करतायत त्यांना समंजसपणानं व्यवस्थितपणे सांगावं आणि बाबांनो की बाबा धनगर समाजाला आरक्षण दिलं तर आपलं काही नुकसान होणार नाही, अशी या आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.